नमस्कार, मी Amruta Ahire. यूट्यूबच्या सुंदर अशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर आज इतके छान दिसते, तर आज असं स्पेशल म्हणजे काय आहे ते वटपौर्णिमा. आणि वटपौर्णिमेसाठी मी इतकी सुंदर छान अशी नटली आहे. मी कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा, मी छान दिसते का कशी दिसते म्हणून. तर आज वटपौर्णिमेसाठी हिरवा रंग मी चूज केलेला आहे साडीसाठी आणि हिरव्या रंगाची छानशी साडी घातलेली आहे. छान असं अंबाडा वगैरे असं छान असं घातलेलं आहे, गजरा वगैरे, आणि मस्त छान असा मेकअप करून झाल्यानंतर छान आता मी वडाच्या पूजेला जाणार आहे.
तर इथे पूजेला काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला दाखवते मी. तर सर्वप्रथम आपल्या देव्हाऱ्यात गणपती बाप्पा असतात, तर गणपती बाप्पाला घ्यायचं. त्यानंतर तेलाचं किंवा तुपाचं निरंजन घ्यायची, कापसाचं वस्त्र, अगरबत्ती, हळदी कुंकूची कोयरी आणि एक नवीन वस्त्र असतं ते नवीन वस्त्र घ्यायचं, फुलं घ्यायचे, दोन विड्याचे पान घ्यायचे, कच्चं दूध घ्यायचं आणि ही पुडी असते त्याच्यामध्ये देवीची चोळी बांगडी सगळं असतं याच्यामध्ये. तर ह्या पुडी ही पुडी पण घ्यायची. त्यानंतर घंटी घ्यायची, गहू घ्यायचे आणि सात आंबे घ्यायचे आणि पाणी घ्यायचं. क असं सर्व हे पूजेचं सर्व साहित्य आपण इथे घेऊ घ्यायचं आणि हे पूजेचं सर्व साहित्य लागतं पूजेसाठी. तर इथे सर्व माझं पूज तर अशा प्रकारे सगळं पूजेचं साहित्य घेतलेलं आहे आणि मी निघाले आहे पूजेला जाण्यासाठी. तर आमच्या कॉलनीतल्या काही मावशी होत्यात आणि काही शेजारच्या कॉलनीतल्या, अशा आम्ही सर्वजणी गेलो पूजेला आणि सर्वांनी मिळून छान अशी पूजा केली. पूजेचं शूट बऱ्यापैकी घेतलेलं होतं, पण थोडंसं मोबाईलला प्रॉब्लेम आल्यामुळे ते शूट काही व्यवस्थित एडिटिंग होत नाही आहे. तर जो व्हिडिओ चांगला आलेला आहे तो तुमच्यासोबत मी शेअर करते इथे. तर इथे सगळ्यांनी मिळून वडाला प्रदक्षिणा मारून घेतल्या, सात प्रदक्षिणा. आणि प्रदक्षिणा मारल्यानंतर मग आपल्याला ओटी भरायची असते सात किंवा पाच सव्वाशेंची. तर इथे जेवढ्या महिला आलेल्या होत्या या सर्व महिलांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि आपण सोबत जे गहू आणि आंबे घेऊन येतो तर या सर्व महिलांची आपण छान अशी ओटी भरून घ्यायची असती. तर इथं सर्वजणी छान सावलीला झाडाखाली बसलेलो होतो आणि एकेकीने सगळ्यांची पूजा करून घेतली, सगळ्यांना सगळ्यांची ओटी भरून घेतली. आणि ओटी भरून झाल्यानंतर आम्ही वडाची वटसावित्रीची सॉरी वटसावित्रीची जी कहाणी असते ती कहाणी एका मावशींनी वाचली आणि ती आम्ही सर्वांनी मिळून ऐकली. त्यानंतर एकमेकींचा आनंद व्यक्त केला की किती छान सगळ्यांनी पूजा वगैरे व्यवस्थित झाली, असं सगळ्यांनी एकमेकीचा आनंद व्यक्त केला, गप्पा केल्या. आणि अशा प्रकारे शॉर्टकटमध्ये मी माझा हा व्हिडिओ शेअर करत आहे. व्हिडिओ ॲक्च्युली खूप मोठा होता आणि खूप सुंदर काढलेला होता, पण मोबाईलला थोडा प्रॉब्लेम येतो आहे, तर व्हिडिओ व्यवस्थित एडिट होत नाही येतो, तर त्यामुळे माझा असा शॉर्टकटमध्ये मी व्हिडिओ केलेला आहे. तर माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर ज्या कोणी सर्व महिला नवीन असतील तर त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा सर्वांनी. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करते आहे. वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्व महिलांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.